मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा शहरामधील मांडवगण रोडवरील प्रसिद्ध एस संकल्प मॉलला काल मध्यरात्री सव्वा दोनच्या सुमारास अचानकपणे भीषण आग लागली. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण करत संपूर्ण मॉलला वेढा दिला. आगीचे प्रचंड ज्वाळा आणि धूर पाहून स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं घटनास्थळी दाखल झाले आणि आग विझवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. मात्र आगीचा फैलाव मोठ्या प्रमाणात असल्यानं त्यांचा प्रयत्न निष्फळ ठरलाय. सुदैवानं या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र मॉलमधील सर्व साहित्य जळून खाक झालंय. मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. दरम्यान उपस्थित नागरिकांनी नगरपरिषद अग्निशामक दलाला संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता फोन उचलला गेला नसल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. त्यानंतर काही नागरिक थेट अग्निशामक स्थानकामध्ये जाऊन गाडी त्यांनी बोलावून आणली. मात्र त्यामध्ये झालेल्या उशिरामुळे आगीवरती नियंत्रण मिळवण्यास वेळ लागला आणि त्यामुळे नगरपालिकेच्या ढिसाळ कारभाराबद्दल नागरिकांमधनं संतापाची लाट पसरली आहे. मॉलचे मालक नवनाथ खामकर यांनी या प्रसंगी भावूक होत म्हटलंय की खूप कष्टानं उभारलेला मॉल डोळ्याच्या समोर जळताना पाहणं ही फार वेदनादायी वेळ आहे. हे नुकसान कधीही भरून न निघणार आहे. अग्निशामक दल वेळेवरती आलं असतं तर कदाचित ही दुर्घटना आटोक्यात आली असती. यावेळी मॉल मालकांच्या मातोश्री आणि पत्नी यांना मॉल जळताना पाहून अश्रू अनावर झाले. घटनेनंतर श्रीगोंदा व्यापारी असोसिएशननं खामकर यांना सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलंय. तालुक्यातील सर्व व्यापारी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील असं त्यांनी म्हटलं. तर नगरसेवक मनोहर पोटे यांनी देखील मदतीचं आश्वासन देत व्यापारी आणि नागरिकांना या कठीण प्रसंगी साथ देण्याचं आवाहन केलंय.
श्रीगोंदा शहरातील अल्पावधीतच नावरूपाला आलेला यस संकल्प मार्ट या जे मॉल होता त्या ठिकाणी आज काल रात्री अडीचच्या दरम्यान आग लागल्याची माहिती समजली. पूर्ण जळून या ठिकाणी हा मॉल खाक झालेला आहे. नुकतेच आता सणासुदीचे दिवस आले, जसं नवरात्र असेल, दिवाळी असेल, या माध्यमातून अनेक व्यापारी या ठिकाणी माल भरत असतात. या ठिकाणी आपले जे संस्थापक आहेत मॉलचे खामकर मेजर यांच्याशी आपण काही बातचीत करणार आहोत. काय सांगा नक्की किती वाजता ही घटना घडली?
आम्हाला फोन सव्वा तीनच्या आसपास आला. सव्वा तीन साडेतीनच्या दरम्यान फोन आला. शेजारी कळमकर सर येतं, त्यांना जाणवलं काहीतरी आवाज येतोय त्यांनी ते उठले आणि त्यांनी लगेच तत्परता दाखवली, लगेच फोन केला. त्याच्यानंतर आम्ही आलो तर तोपर्यंत माणसं या ठिकाणी गोळा व्हायला सुरुवात झाली होती. आम्ही कुलूप वगैरे उघडलं, प्रयत्न केला, स सर्वांनी प्रयत्न केला. इथं आसपासचे लोक लगेच गोळा व्हायला लागले. आग लागलेली. अग्निशामकलाही सर्व सर्वप्रथम कॉल केला, परंतु काही अटेंड केला नाही त्यांनी. इथलचे लोक बरेच अग्निशामकच्या गाडीसाठी प्रयत्न करत होते, परंतु त्यांनी काय अटेंड फोन न केल्यामुळे त्यांना जाऊन घेऊन यावं लागलं. त्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास गेला आणि जी आग आहे ती स्पीड वाढतच गेलं. त्यात दिवाळी आत्ता सणासुदीचे दिवस येतं, स दिवाळीचं संपूर्ण सामान आम्ही भरलं होतं. जस्ट आत्ता चार पाच दिवसापूर्वीच जवळपास पस्तीस लाख रुपये सामान त्या गाड्या अनलोड केल्या होत्या. त्याच्यामध्ये तेल असन, बाकी सगळं जे जीवनावश्यक वस्तू असतील ते सगळं सामान आणलेलं होतं, फर्निचर सकट सगळं काही.
मला सांगा, एकंदरीत आता जे मा व्यापारी असोसिएशन आहे त्यांनी देखील आपल्या गाठी भेटी घेतल्याच असतील, या माध्यमातून कशी मदत अपेक्षित आहे किंवा प्रशासनाकडून काय मदत अपेक्षित आहे, काय वाटतं?
या ठिकाणी सैनिक संघटना असन, सर्व व्यापारी बांधव असन, सर्वांनी खूप मोठा आधार दिलेला आहे. त्यांनी चार वाजल्यापासून इथं सर्व लोक इथलचे जवळपासचे सर्व व्यापारी, सर्व मित्रपरिवार आग विझवण्यासाठी मदत केली, त्यांनी आधारही दिला आहे आणि भविष्यामध्ये त्यांनी उभं राहण्यासाठी मी जर तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करू असं सर्वांनी तयारी दाखवली आहे. परंतु जे खरी चूक आहे, अग्निशामक जर वेळेवर आला असतं, कारण एवढी मोठी आग विझवणं शक्य नाही की बादलीने किंवा आणि एवढं सोपं नव्हतं. गाडी जर केवळ वेळेवर आली असती तर मला असं वाटतं नगरपालिकेने पण शंभर टक्के कर घेता येते, अग्निशामकचा कर घेता येतं ना. कर्मचारी कर्मचारी हेल्मेट घालून साईडला उभे राहिलेत, तिथलचे सामान्य लोक ते पाईप भरून धरून होते. गाडी दोन मिनटात संपली आल्या आल्या. जर व्यवस्थित जर अग्निशामक जर यंत्रणा व्यवस्थित असती तर शंभर टक्के आग काही ना काही प्रमाणामध्ये आम्हाला सापडलं असतं, पन्नास टक्के तरी मटेरियल हात हाती लागलं असतं. परंतु हे काहीच नाही हाती लागलं, याचं खूप मोठं दुःख आहे. नगरपालिकेने पण याच्यात लक्ष द्यायला पाहिजे शंभर टक्के. बाकी मित्रपरिवार शंभर टक्के पाठीशी आहेच आमच्या.
आपण जर पाहिलं तर श्रीगोंदा शहरामध्ये ज्या दुकानांना आग लागण्याचे हे प्रकार असं अनेक वेळा झालेले आहेत. प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी अनेक जण नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. नगरपालिकेचा जो अग्निशामक दल आहे हा कुठंतरी कार्यरत नसतो.
यासाठीच अशा घटना होतात, जेणेकरून तत्परतेने येऊन ही आग विझवली असती तर नक्कीच या मॉलचं काही ना काही जो पार्ट आहे तो व्यवस्थित सुव्यवस्थित राहिला असता. मात्र यासाठी कुणीही प्रयत्न करत नाही. या गोष्टीकडं गांभीर्याने नगरपालिकेने पाहिलं पाहिजे असे नागरिकांचे मत येतं. या ठिकाणी काही नागरिक देखील आपल्यासमोर आहेत, त्यांना देखील आपण या नगरपालिकेबद्दलच विचारू नक्की काय सांगाल?
आत्ताच जो घटनाक्रम ऐकला त्यानुसार तर असंच वाटतं आहे की शंभर टक्के चूक ही नगरपालिका प्रशासनाची आहे. अग्निशामक जर गाडी वेळेवर आली असती तर कमीत कमी काहीतरी हाताला लागलं असतं. पण सहा महिन्यापूर्वी जो वाजे स्वीट होमचा जो अग्निशामकचा जो प्रसंग आला होता त्यातून तर काय पालिकेने बोध घेतलेला दिसत नाही आहे. तर भगवान त्यांना फक्त एक सद्बुद्धी देऊ आता मॅडमला की बाबा ह्याच्यातून तरी काहीतरी बोध घेतला पाहिजे, नाहीतर काय आपण असंच जमणार, कुणाच तरी जाणार, बाईट होणार आणि परत काहीच कारवाई होणार नाही. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की ह्याच्यातून तरी काहीतरी बोध घ्यावा आणि शंभर टक्के ती अग्निशमनाची गाडी पाण्याने तरी पूर्ण भरून ठेवत जा, एवढी तरी विनंती करतो.
या ठिका ठिकाणी अग्निशामक हे फक्त पाणी म्हणून आग विझवण्यासाठी येत नसतं, तर त्यामध्ये जो द्रव्य असतो ते देखील त्यामध्ये समाविष्ट असतो, जेणेकरून हे जो आग वाढत असती ती विझण्याचं कुठेतरी तो काम करत असतो. असा प्रकारही या ठिकाणी कुठं दिसत नाही असं नागरिकांचं मत आहे. काल जी आग लागली होती दुपार रात्रीच्या दरम्यान, त्या काही प्रत्यक्षदर्शी देखील आपल्या या ठिकाणी आहेत. काय सांगा नक्की, आपण प्रत्यक्षदर्शी आहात, किती वाजता लागली होती?
काय झोपलेले असताना अचानक असा आवाज येऊ राहिला. आम्हाला असं वाटलं की कोणाचा बड्डे आहे का, त्याचे फटाकडे वाजत असतील. परंतु पाऊस चालू असताना, पाऊस चालू तरी बड्डेचा आणि इतके वेळ फटाकडे नसतील वाजत असं म्हणून मी बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मला काही जाणवलं नाही बाहेर आल्यानंतर, कारण हे सगळं बंदिस्त अवस्थेत आतमध्ये पेटल्या घेतलेलं असेल. त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर पण जरा वेळाने परत अर्ध्या पाऊण तासाने मी परत बाहेर आलो. आवाज का बंद व्हायना, इतक्या वेळ फटाकड्याचा आवाज असू शकत नाही. पाहिल्यानंतर इकडनं धूर आणि आग दिसू राहिली, या लाईटमुळं सगळं जाणवायला लागली. नंतर लक्षात आलं की इथं खूप पेट घेतलेलं आहे. मी जेव्हा इथं आलो तेव्हा हे शटर मेजर माझ्या अगोदर आलेले असावं, मेजर आणि अमोल हे माझ्या आधी येऊन त्यांनी ते प्रोसिजर शटर उघडायचे प्रयत्न केला, पण आतमध्ये आम्ही कुणी एंट्री करू शकत नाही अशी अवस्था होती, भयानक परिस्थिती. त्याच्या आधी एक तासापूर्वीच फोन केलेला होता. अशी अवस्था बेकार कंडिशन आहे आणि खूप उशिरा अग्निशामक आल्यानंतर इथं थोडं त्यात पाणी होतं, त्यातून काही वापर केला. नंतर नागवडे कारखान्याचे अग्निशामक आलं, ते दोन्ही अग्निशामकने आम्ही खूप आटोकाट प्रयत्न केले, परंतु एका आणि त्यानंतर जे सी बी बोलावं लागलं कुदळ्यांचं. ते कुदळे स्वतः जे सी बी घेऊन आले. त्या जे सी बीने आम्हाला जागोजागी आम्ही त्या पत्रे काढले. पत्रे काढून जिकडून शक्य होईल त्या बाजूने आम्ही विझवायचा, आग विझवण्याचा प्रयत्न करत होतो. आणि भीती वाटत होती, गॅस टाकी आहे का इकडं वगैरे दुकानांनी काही, त्यामुळे जवळही येता येत नव्हतं.
प्रशासनाची काही मदत झाली का नगरपालिका प्रशासन, इतर प्रशासन?
आलते प्रशासन पण उशिरा खूप. पोलीस स्टेशनच्या गाडी मात्र लवकर आलेली होती, त्यांनी ते सगळं पाहिलं. त्यांचं काय, त्यांनी त्यांच्या पद्धतीने फोन पण बऱ्याच ठिकाणी केले. अमोलने बर भरपूर जागा नगरसेवकांना यांना फोन केले.
एकंदरीत घडलेली घटना ही दुर्दैवी असून प्रशासनाने यावर नक्कीच बोध घेणं गरजेचं आहे, कारण अ, जो व्यापारी किंवा जो दुकानदार कष्ट करून पायी पायी गोळा करून हा जो व्यवसाय आहे तो उभा करतो आणि त्याला अशी अकस्मात दुःख हे होतं, आग लागते, हे अतिशय निंदनीय आहे. सी चोवीस तास, सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा, अहिल्यानगर.
नमस्कार, मी श्रीगोंदा शहरातील व तालुक्यातील सर्व व्यापारी मित्रांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक या ठिकाणी विनंती वजा आवाहन करणार आहे. आज पहाटे माझ्या डेअरीसमोरील एस मार्ट हे खामकर मेजर यांचं मॉल, त्याला आग लागलेली मला समजली. आग विझवण्यासाठी अग्निशामक दल त्या ठिकाणी नगरपालिकेचं पाठवण्यात आलं. श्रीगोंदा कारखान्याचंही त्या ठिकाणी अग्निशामक आलं, परंतु आपण सगळ्यांनी प्रयत्न करून सुद्धा या ठिकाणी त्यांचं आपण होणारं नुकसान वाचू शकलो नाही. मी त्या ठिकाणी भेट दिली असता त्या मॉल सर्व जळून खाक झालेला आहे. अक्षरशः पत्रा आणि सर्वच त्यांचं फार मोठं नुकसान झालं. त्यामुळं एवढं मोठं नुकसान एका व्यापारी मित्राचं जर झालं असेल तर आपण सर्व व्यापाऱ्यांनी त्याच्या, मी एक व्यापारी म्हणूनच आपल्याशी चर्चा करतोय, आपण सर्व व्यापारी मित्रांनी त्यांच्या पाठीशी उभं राहणं मला वाटतं उभं राहिलं पाहिजे. मी माझ्या पद्धतीने एक व्यावसायिक म्हणून शंभर टक्के त्यांना मदत करणार आहे. आपणही सर्व व्यापार व्यावसायिक बंधूंनी त्यांना सहकार्य करावं एवढी नम्र विनंती. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.